रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगणाचा निरूपणातला 69वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. शुक सनकादिकी उभारीला बाहो, परीक्षितीला हो दिला साता. उठाउठी करी स्मरणाचा धावा, धरवत नाही देवा धीर. त्वरा झाली गरुड टाकलिया मागे, द्रौपदीच्या लागे नारायण. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभा फार. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. परीक्षित राजाला 7 दिवस कृतार्थ झाला असं शुक सनकादिकांनी हातवर करून सांगितलेले आहे. म्हणून तुम्ही त्वरेने हरीचे स्मरण करा आणि असे केल्याने तुम्हाला भेट देण्यासाठी देवाला सुद्धा दम धरवणार नाही. द्रौपदीच्या मदतीसाठी गरुडालाही मागे टाकून भगवंतांनी धाव घेतली. तुकाराम महाराज सांगतात की देवाला भक्तांमध्ये असणाऱ्या प्रेमाविषयी आवड असल्याने त्यांच्याविषयी देवाला अतिलोभ आहे, म्हणून भक्ताचे कार्य तो तातडीने करतो. परमेश्वर कसा भक्ताकडे धावून येतो याविषयी या अभंगातून आपल्याला समजून सांगितलेलं आहे की परमेश्वराच्या नामस्मरणाने जीवन सार्थकी लागणार याचे उत्तर तुकाराम महाराज या अभंगामध्ये देतात. आता परमेश्वर आहे का? तो आहे तर का दिसत नाही? मग कधी उपयोगाला येतो? मला तर कधी अनुभव आला नाही. हे जे लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात त्याला तुकाराम महाराज उत्तर देतात की परीक्षित राजाला 7 दिवसातच जीवन कृतार्थ झाल्याचा अनुभव आला, म्हणून तुम्ही तातडीने नामस्मरण करा. आता परीक्षित राजाला काय आलं की परीक्षित राजा जेव्हा एकदा शिकारीला जंगलात गेला, त्याच्याकडून ऋषी त्याला तहानलेला होता. एक ऋषी ध्यानस्थ बसलेले होते, त्याने ऋषीने हाक मारली पण त्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्याला राग आल्यामुळे त्याने तिथं पडलेला साप त्यांच्या गळ्यामध्ये घातला. ते त्याचा मुलगा जो शृंगी म्हणून होता तो अतिशय विद्वान आणि तपस्वी होता. त्याला समजल्यावर त्यांनी त्या राजाला कोण राजा आहे काय आहे हे समजून न घेता त्याला शाप दिला की आजपासून 7व्या दिवशी तुला साप चावून मृत्यू येईल. आता हे समजल्यानंतर मग ऋषींनी स्वतः राजाला येऊन सांगितलं की माझ्या मुलाने असा शाप दिला आहे, तेव्हा तुम्ही स्वतःच्या मोक्षाची काळजी करा. मग ते त्यांच्या गुरुकडे गेले. गुरुने सांगितलं, बा माझ्याकडे तर काय उपाय नाही, पण तू काय कर, शुकमुनींच्याकडं जा. शुकमुनींना भेटायला गेले. शुकमुनी सांगितलं 7 दिवसात तुला मोक्ष मिळावा अशी एकच गोष्ट आहे, म्हणजे ती म्हणजे भागवत कथा. आणि मग शुकमुनींनी त्यांना भागवत कथा सांगायचं 7 दिवसात सांगितली आणि 7व्या दिवशी तक्षक साप चावण्यापूर्वी त्यांचा देह हा शरीर सोडून मुक्त झाला, मोक्ष मिळाला त्यांना. या कथेतून आपल्याला अनुभव काय घ्यायचा आहे की भागवत कथा मनापासून ज्यांनी ऐकली त्याला मोक्ष हा नक्की मिळतो. मग भागवत कथेमध्ये काय आहे तर भगवंताचं चिंतन आहे, भगवंताच्या लीलांचं वर्णन आहे आणि ते जो माणूस आहे म्हणून तो आपल्याकडे भागवत कथेला खूप महात्मा आहे. तिथं भागवत कथा चालू असते तिथं लोक आवर्जून जातात, तिथं वर्गणी देतात, <clears throat> दानधर्म करतात. <clears throat> किती वेळा भागवत कथा ऐकली तरी लोकांचं समाधान होत नाही. तुकाराम महाराज हे एक उदाहरण आपल्याला <clears throat> देतात आहे की परीक्षित राजाला भागवत कथा ऐकून 7 दिवसामध्येच मोक्षप्राप्ती झाली. मग आता हे कथेचं सार जे आहे ते तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात की सर्वांना म्हणजे की तुम्ही पण या कथेपासून बोध घ्या आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. देव निश्चितच पावतो, नाही का? कारण जिथं नामस्मरण चालू आहे तिथं जाण्यासाठी देवाला आतुरता असते. तेथे क्षणभर सुद्धा देव म्हणजे येण्याला उशीर करत नाही. तुकाराम महाराज म्हणून तळमळी सांगतात ते, पंढरीशी जारे आलेलो संसारा. जे संसारामध्ये आले, ज्यांनी जन्म घेतला त्यांनी पंढरपूरला अवश्य जावं. दिनाचा सोयरा पांडुरंग, कोण आहे तिथं? तर तो पांडुरंग तिथं उभा आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावळ. तिथं पांडुरंग कसं काय आहे तर तो भक्तांची वाट पाहत उभा आहे, त्याला अतिशय आवड आहे भक्तांची येण्याची. भक्तीने हाक मारताच देव त्याच्या मदतीसाठी धावतो. तो कसा धावतो याच्याबद्दल तुकाराम महाराजांनी या अभंगात उदाहरण दिले की द्रौपदीचं दिलेलं आहे की द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण चालू झालं तर द्रौपदीने आधी नवऱ्यांना विचारलं की तुम्ही माझी मदत करा. तिथं बसलेले भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य सगळ्यांना विनंती केली, पण कोणी त्यांच्या मदतीला आलं नाही. आणि मग भगवंता द्रौपदीने काय केलं, श्रीकृष्णाचं नाव घ्यायला सुरुवात केली की श्रीकृष्णा तूच माझी लाज राख. मग श्रीकृष्ण धावत आले, तिथे गरुडावर बसून तर गरुडाला सुद्धा मागे टाकलं, त्याच्या पुढे वेगाने ते निघून आले. असं त्याच्यामध्ये ही कथा आहे. म्हणजे गरुडाचा वेग कमी वाटला पण भगवान श्रीकृष्ण त्याच्यापेक्षा जास्त वेगाने द्रौपदीकडे धावून आले आणि तिला वस्त्र पुरवून तिची लाज त्यांनी राखली. मग आता याच्यात उदाहरण काय की जर आपण भगवंताचा धावा केला तर भगवंत सुद्धा आपल्याला तातडीने येऊन मदतीला उभा राहतो.
याचे अनेक अनुभव लोकांनी घेतलेले आहेत, लोकांनी सांगितलेले आहेत, नाही का. आणि भगवंत कसा आला आणि शंख चक्र गदा घेऊन तुम्हाला उभा राहिला असं दिसत नाही. मी एक काशीचं उदाहरण त्या बाईने सांगितलं होतं की ती एका लहान बाळाला घेऊन काशी यात्रेला गेली होती. आता त्या जुनी गोधडी गोष्ट म्हणजे त्या काही आजच्यासारख्या काही यात्रा कंपन्या वगैरे असं नव्हतं. तर तिने आपलं, आता मी पण जवळजवळ 40 वर्षापूर्वी गेलो तर त्या पौडकी घाटीवर अगदी गार बर्फासारखं पाणी असायचं, स्वच्छ साखळ्या लावलेल्या असायचं, त्याच्यामध्ये साखळी धरून डुबकी मारायची, 1 मिनिटात माणूस बाहेर यायचो, कारण त्या गार पाण्यात आंघोळ शक्य नसायचं. आता तुम्ही गेले तर ते सगळं धरणाने पाणी अडवले, गढूळ पाणी असतं, काही आंघोळीला सुद्धा मजा वाटत नाही. हरिद्वारला प्रचंड झाडी होती, म्हणजे ते हिमालयामध्ये गेले की असं वाटायचं की आता इथून परत जाऊच नाही. आता तुम्ही जर गेला हरिद्वारला तर सगळीकडे दुकानं काय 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 टपऱ्या उभ्या आहेत, त्याच्यामुळं तो त्याच्यातली जी शांतता आणि पावित्र्य आहे ते नाहीच झालेलं. त्याच्यामुळं <clears throat> पण पूर्वी मी त्या बाईचं उदाहरण सांगत होतो की तिने त्या लहान बाळाला असं किनाऱ्यावर झोपवलं आणि स्वतः आंघोळीला उतरली. तेवढ्यात एक मोठा नाग पाळसाळ करत मुलाकडं चालला. सगळे ओरडले, नाग आला, नाग आला, नाग आला. तर पाहिलं त्या बाईने आपल्या पोराकडंच तो चाललेला. तिने भगवंताला मोठ्याने, देवा माझ्या मुलाचं रक्षण कर, देवा देवा देवा. तेवढंच एक घार खाली उतरली, तिने सापाला उचललं निघून. ही घार कोण होती तर तो भगवंतच होता. त्या बाईने जी हाक मारली देवाला माझं रक्षण कर, तेवढ्यात ती आली, देव त्या रूपात आला, त्या सापाला उचललं, घेऊन गेलं, त्या मुलाच्या बाईच्या बाळाचं रक्षण केलं. देव असाच उभा राहतो, म्हणजे लक्षात घ्या. <clears throat> Tukaram Maharaj आपल्याला याच गोष्टीसाठी आणतात की अर्जुनाचा सारथी भगवान श्रीकृष्ण झाले. म्हणजे श्रीकृष्णाची किती मोठी पत आहे, किती युद्ध आहेत, पण त्यांनी लढायच्या जे सारथ्याचं काम स्वीकारलं, म्हणजे आपल्या मित्राच्या सारथी व्हायला त्यांनी कमीपणा मांडला नाही. पण तुम्ही जर पाहिलं तर एकनाथ महाराजांकडे भगवंतानेच सेवा केलेली आहे, नाही का. खंड्या म्हणतो आपण त्यांना, तर तो पाणी भरायचा तिथं श्रीखंड्या. एकदा एक ब्राह्मण द्वारकेला गेले, तिथं दर्शनाला, भगवंताच्या दर्शनाची इच्छा आहे त्यांनी धरली. त्यांनी सांगितलं, देवा तू दर्शन दिल्याशिवाय उठणार नाही. त्यांनी सांगितलं, मी पैठणला एकनाथ महाराजांच्या तिथं आहे, श्रीखंडा म्हणून माझं नाव आहे. मग तो तिथून तिथं आला. आल्या आल्या त्यांनी एकनाथ महाराज विचारलं, तो श्रीखंडा कोण आहे, मला त्याचं दर्शन घ्यायचं. ते म्हणले का? त्यांनी मी द्वारकेला गेलो तर त्यांनी सांगितलं मी तिथं पाणी भरतो, तिथं ये.
एकनाथ महाराजांना सुद्धा एकदम इतकं वाईट वाटलं की एवढा भगवंत माझ्या घरी पाणी भरतोय आणि मी त्याला नौकाशात वागवलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, ते ब्राह्मणाच्या डोळ्यात पाणी, सगळं पाणी श्रीखंड गायब झालं. त्याच्यानंतर परत श्रीखंड कोणाला दिसला नाही. तर भगवंत भक्ताची सेवा करायला, भक्ताला मदत करायला कधीही तातडीने धावून येतो. हे उदाहरण तुम्हाला मी याच्यामध्ये दिलेले. देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य पार्थाचे करतू असे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे की अशा भक्तामुळं देवालाही आनंद होतो, त्याच्याविषयी त्याचं प्रेम वाढतं. नारद मुनी भक्तिसूत्रामध्ये सुद्धा सांगतात की अशा भक्तामुळे माता पिता आनंदित होतात, स्वर्गीय देवता आनंदाने नृत्य करू लागतात, पृथ्वी सनात होते, कारण हे भक्त लोककल्याणासाठी जन्म घेत असतात. <clears throat> भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला याबद्दल सांगतात, ते वेळी आपल्या चैनी कैवारे मी साकार होऊन अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली कोंडी, आणि सुगम अतिसुगम उद्धवा नाना थोप योग सज्जना करती पुढी सुखाची उभवी. ज्ञानेश्वरीमध्ये मध्ये सांगितलेलं आहे. म्हणून शेवटी तुकाराम महाराज आपल्याला या अभंगात सांगतात आहे की नामस्मरणाची तातडी करा, कारण आयुष्य थोडं आहे. उद्या करू, लग्न झाल्या पोरीचं करू, रिटायर झाल्यावर करू, असं काही पाहत बसू नका. मृत्यू कधी दारात उभा राहील त्याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळं आज जो वेळ मिळाला आहे, 5 मिनटं, 2 मिनटं, 1 मिनटं, त्या मिनटामध्ये भगवंताचं नामस्मरण तुम्ही अवश्य करा. कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव, वैकुंठीचा राव सवे असे, त्रैलोक्य भ्रमण करीती नारद, त्या सवे गोविंद फिरत असे. नारद मंजुळ सुस्वरे गाय, मार्गी चालता हे संगे हरी, तुका म्हणे त्याला गोडी कीर्तनाची, नाही अनेकांची प्रत्याशी. म्हणून जाणीवपूर्वक जिथं प्रवचन चालू आहे, कीर्तन चालू आहे, तिथं त्या निमित्ताने तास दीड तास आपल्याला भगवंताच्या लीला ऐकायला मिळतात, मन आपलं रमून जातं. तुम्ही सारखा जप करा असं नाही, भगवंताच्या लीला ऐका, टीव्हीवर सिरियल पहा, गप्पा मारताना भगवंताची गोष्ट ऐका, आपण सांगा, त्यांनी आपल्या मनामध्ये हळूहळू परमेश्वराचं प्रेम निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि आपण सुद्धा ही लक्ष घेतली पाहिजे की देवाच्या कृपेची अनुभूती अनुभवायची असेल तर त्याने नामस्मरण सुरू केलं पाहिजे. कारण नामस्मरण सुरू केलं की शरीरातले दोष हळूहळू दूर होतात, पाप नाहीसं होतं आणि मग आपलं देह पवित्र झालं की आपल्या हृदयामध्ये परमेश्वर अवतरलेला आपल्याला दिसून येतो. म्हणून भगवंत सांगतात आहे, गर्जती नामाचे पवाडे, माझी कीर्ती वाडे कोडे, माझ्या राम नामापुढे द्वंद्वाचे उढे बाधकत्व. ऐसी देखोनी निश्चय भक्ती, मीही करी अनन्य प्रीती, भक्त देऊनी वास करती, तेवता मी श्रीपती स्वयं प्रकट. तिथं भगवंताचं नामस्मरण चालू आहे, तिथं भगवंत प्रकट होतोच, त्याला सगळ्या भक्ताला सगळ्या प्रकारची मदत करतोच. म्हणून आपण सुद्धा आजपासून नामस्मरणास सुरुवात, जसं तुम्हाला जमेल तसं घ्या, जितक्या वेळ जमेल तितक्या वेळ घ्या. तुम्ही 4 वेळा नाव घेतलं तरी चालतं आणि 10,000 वेळा घेतलं तरी चालतं. मनोभावे घेतलं की भगवंताला एक हाक सुद्धा पुरेशी होते. पण आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा. यूट्यूबच्या चॅनलवर रामकृष्ण हरी लिहा. ज्याने एकदा सबस्क्राईब केलं त्यांनी पुन्हा करायची गरज नाही, आणि तुम्ही पुन्हा क्लिक केलं की अनसबस्क्राईब होता, म्हणजे तुमची मेंबरशिप पुन्हा जाते. त्यामुळे एकदाच करायचं आहे, कधी परत पुन्हा पुन्हा करायचं नाही. तुम्ही ऐका, तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअपला टाका, फेसबुकला टाका. रामकृष्ण हरी.